कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सख्याने सख्यानं? मला माहिती आहे, मी परत एक आठवड्यानंतर व्हिडिओ टाकते. झालंच असं, खूप मोठी गोष्ट घडलेली आहे. काय सांगते सांगते सांगते. आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. ये मग आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. त्याच्या अगोदर हा पाऊच बघून या, किती छान क्यूट क्यूट आहे ना. मी मेशोवरून मागवलेला, 2 150 रुपयाला दोन. एक मी मेकअपचं सामान खरेदी करायला घेतलं आणि एक आपल्या बारक्या सासूला द्यायला, त्याला पेन्सिल खोटं ठेवायला. हा, आता परत मेन पॉईंटवर येते. आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. दरवर्षी आम्ही टिटवायला जातो, पण मला ह्या वर्षी ना मला नाशिकच्या वणीगडावर सप्तशृंगी आईच्या दर्शनाला जायचं होतं. एक महिना कारभारींच्या मागं लागलेले, तेव्हा कुठं ते आता तयार झाले. आणि हो, आम्ही दोघंच फक्त नाही चालले, माझ्याबरोबर माझी नंदुबाई, त्यांचा मुलगा आणि माझी भाऊजन, त्यांचा मुलगा. आम्ही 5-6 जण, फुल पिकनिक, फुल धमाल. थोडासा व्हिडिओ मोठा होईल पण लय मज्जा होईल. तयारी बघताय का तुम्ही माझी? कपडे इस्त्री करून ठेवलेत. आम्ही म्हणजे हॉटेलवर थांबणार आहे, त्यामुळे 20-22 चपात्या आम्ही गरमागरम तयार करून घेतलेत. भाजी माझी भाऊजं घेणार आहे करून आणि गरमागरम चाय ट्रेनमध्ये प्यायला, चुस्की मारायला. आ हा हा, फळं घेतलेले आहेत आणि राहिलेलं चहा मी पण घोटला हो जरा, म्हणलं टाकून कुठं द्यायचा. आपली बारकी सासू आलेली शाळेतनं, सगळी तयारी. संध्याकाळचं आम्ही निघणार होतो. आता थंडीचे दिवस आहे, ह्याच्यासाठी औषधं पण लागलीच घेतली आणि काहीतरी कम्फर्टेबल मस्तपैकी असा प्लाझो टाईप पॅन्ट घेतली, शॉर्ट टॉप घातला आणि आम्ही फुल टू रेडी आहोत. नंदुबाई येणार होती कोपरखैरणीवरून आणि मग भाऊजे येणार होती रामनगरवरून. आता हे आमच्या घरात 2-3 माश्याच आहे ती ना पिल्लुकडं, त्यांना कुठं ठेवायचं? मग समोरच्या मावशींकडे ठेवलं.
अरे जाऊया चला.
मी नाशिकच्या सप्तशृंगी आईच्या दर्शनाला फक्त एकदाच गेले 2 वर्षापूर्वी. आणि काय माहीत मला दिवाळीपासून या सप्तशृंगी देवीचं खूप इच्छा झालेली मनापासून, म्हणून मी लग्नाच्या वाढदिवसाचा दिवस निवडला. आणि काय तुम्हाला सांगू, ट्रेन होती 5ची आणि आम्ही 4:30 वाजले तरी ट्रॉफिकमध्ये अडकलेलो. शेवटी कसं तरी रस्ता काढत काढत पोचलो. तशी तर आम्ही स्लीपरची तिकीट अगोदर काढूनच ठेवलेली होती, पण जास्त आम्ही किती वाढत, आम्ही पहिले दोघं जाणार होतो, परत ननंद आणि त्यांची मुलगी येणार, मुलगा येणार बोलला, परत भाऊजं येणार बोलली, मग आमचीच फक्त तिकीट होती. मग जाता जाता जनरलची पण काढून घेतली, उगाच प्रॉब्लेम नको व्हायला म्हणून. आणि कोपरखैरणीच्या म्हणजे तिथं प्लॅटफॉर्मवर नंदुबाई आलेलीच होती आणि त्यांचा मुलगा पण आलेलाच होता.
गेला तिकडे.
मी घरातून जेवढं पण निघते तेवढं मी बाहेर निघते ना, तेवढं कारभाऱ्यांसोबतच निघते. त्यामुळे मला बसचा प्रवास, ट्रेनचा प्रवास काहीच माहीत नाही. वंदे भारत ट्रेन ही मी पहिल्यांदाच आयुष्यात बघितलेली आहेत. आणि सगळ्यात जास्त मला शॉक लागला की माणसं अशी लटकत लटकत जातात, म्हणजे किती तो जीवाचा धोका. म्हणून घरातून आहे ना नवरे लोकं काम करून आले ना म्हणून चिडचिड करतात. आपण का बायकांनी समजून घेतले पाहिजे त्यांची मानसिक परिस्थिती. एवढ्या धक्काबुक्कीत येणं म्हणल्यावर काय टास्कच आहे.
आता ट्रेना कधी टायमावर येतातच का? निदान निदान अर्धा ते पाऊण तास आमची ट्रेन आली. कशी तरी जागा आम्हाला त्या डब्यात जायला अर्धा तास लागला. एवढी हो म्हणून बदा बदा गर्दी होती त्या ट्रेनमध्ये. एकदाशी कशी तरी आम्हाला सीट धक्काबुक्कीत भेटली. म्हणजे आमची रिझर्व केलेली सीट असून सुद्धा माणसं उठत नव्हती. त्या लोकांना उठवली, आम्ही बसलो आणि बसल्या बसल्या पोराने खादडायला सुरुवात केली. हा एकदम संध्याकाळचं टाईम, थंडी वाजायला लागलेली थोडी थोडी, ती गुलाबी थंडी, तळं दिसत होते, तलाव दिसत होते, झाडं झुडपं दिसायला लागलेली. एवढं मन प्रसन्न झालं ना.
असू दे ना, लावू दे ना, लावू दे ना. काय इथं काय घर आहे का दिवाबत्ती करायला 7 वाजता लावायला? असतंय काय?
आम्ही 6 जणांनी एवढा बेकार राडा केला ना, म्हणजे ट्रेनच्या डब्यामध्ये सगळे माणसं आमच्या थोबड्याकडे बघत होती. एक तर पोरं आमची गेल्यापासून खादडतच होती. नंदुबाईनं बॅग भरून खायला आणलेलं, ते खारट शेंगदाणं, ते खारी डाळ आणि काय काय चिप्स बिप्स सगळं काय संपवलं 3 तासामध्ये. आणि आम्ही ना कसारा ह्याच्यावरती, कसारा स्टॉप आहे तिथं उतरलं, मस्तपैकी फोटोशूट काढले आणि Instagramवर पोस्ट केले. तुम्ही अजून Instagramवर मला फॉलो नाही केलं तर लवकर लवकर करा. आणि हे भाऊजाचं पोरगं गेलं त्या दुसऱ्या काकांच्या सीटवर, त्यांना दमवा.
नाही नाही नाही, डायलॉग डायलॉग. 20 रुपये, 20 रुपये. माझा 40 रुपये काळा. हे नारे काळा ना एक करून आणलंय कधी. चॉकलेट चॉकलेट नाही ग, ते नाही घेतले. ते प्रियाला.
आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त फॅमिलीमध्ये असली येडी जमात भेटली पाहिजे. मग काय राडा राडा ना राडा सगळं. ती बाजूच्या सीटवरचा माणूस बघा कसं बघतो, डोळे टुकुर टुकुर करत, <laughs> एवढा हसायला येत होता ना, जी ती माणसं आमच्याकडे बघत होती. एवढी मज्जा केली, नुसतं खात खात आम्ही 3 तास लागले. आणि एकदाच नाशिक रोडला आम्ही 8 वाजता पोहोचलो. एवढी थंडी नव्हती जेवढी आम्ही विचार केलेला तेवढी, म्हणजे ट्रेनमध्ये लागली, पण नाशिक रोडला उतरल्यानंतर काय एवढी थंडी नाही लागली. पण तुम्हाला काय सांगू, इथं आमचं प्लॅनिंग फिसकाटलं, अक्षरशः फिसकाटलं. पहिलं प्लॅनिंग काय होतं, आम्ही दोघं नवरा बायको जाणार होते, म्हणजे आपली बारकी सासू पण होतीच की. नंतर म्हणाली नंदुबाई पण बोलले मी येणार आहे, मग ती 2 माणसं वाढली, तरी नंदुबाईचं मोठं पोरगं नाही आलं. परत भाऊजं म्हणाली ती पण येणार आहे, मग ती 2 माणसं. असं करत करत आम्ही किती जणं झालो माहिती आहे? 3 4 5 6 7 7 जणं झालो आम्ही जणं. आणि तिथं आम्ही काय ठरवलेलं, जायचं आणि हॉटेलवरती राहायचं आणि सकाळ सकाळ सप्तशृंगी गडावर जायचं, असा आमचा विचार चाललेला. पण आम्ही नाशिक म्हणजे स्टेशनवर पोहोचलो, आम्हाला ना अक्षरशः रिक्षावाल्यांनी इयरबाडलं, इयरबाडलं म्हणजे येडं करून टाकलं आम्हाला. आम्ही अर्धा ते पाऊण तास तिथंच उभा होतो की कुठं जायचं कुठं राहायचं, कारण का म्हणजे नातेवाईक आहेत आमचे, पण आम्हाला तिथं त्रास नव्हता द्यायचा, पण आम्हाला काहीच सुचत नव्हतं. ते म्हणजे शेवटी आमचं रिक्षावाल्यांबरोबर थोडी थोडी मचमच पण झाली. मग आम्ही, माझी नंदुबाई आहे ना, त्यांची पण नंदुबाई त्या नाशिकला राहायला आहेत, त्यांच्या घरी जायचं ठरलं. अगोदर आम्ही त्यांना म्हणलेलं की आम्ही नाही येणार, आमच्यामुळे तुम्हाला त्रास नको, असं आमचं ठरलेलं. पण शेवटी आम्हाला काय ऑप्शनच नाही राहिला. रात्री 9 वाजलेले, एकटे माणसं म्हणजे कारभारी एकटेच होते, बाकी सगळे आम्ही लेडीज, आम्ही बारके पोरगं होते, म्हणून तिकडं जायचं ठरवलं. आणि जाता जाता आम्ही केक पण घेतला. आम्ही नाही घेतला, नंदुबाई आणि माझ्या भाऊजाने घेतला आमचा वाढदिवस साजरा करायला. आणि एकदाच आम्ही त्यांच्या घरी पोहोचलो.
ई पडले.
शेवटी बोलवलं तू मला.
आता ह्या आहेत माझ्या नंदुबाईच्या पण नंदुबाई. आता तुम्हाला मी सांगेन, ह्यांना आम्ही बेबीताई म्हणतो, म्हणून मी व्हिडिओमध्ये पण त्यांना बेबीताईच म्हणणार. अहो त्यांनी एका तासात म्हणजे आम्ही टायमावर सांगितले येणार म्हणून, तरी पण त्यांनी ना का त्या कोथिंबिरीच्या वड्या, गाजरचा हलवा, बाजरीची भाकरी एवढे पदार्थ बनवलेले ना. आणि असल्या शांत ठिकाणी त्यांचं घर आहे ना, दरवाजावरती म्हणजे स्वामी भक्त आहेत त्यासुद्धा, दरवाजावरती पण त्यांचा दिवा लागलेला होता. आणि गॅलरीमध्ये तुळस आहे ना, तिथंसुद्धा त्यांनी दिवा लागलेला होता. आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये तो दिवा बघायला लय भारी वाटत होतं. आणि मेन आम्हाला गेल्या गेल्या त्यांनी आपले माव्याचे लाडू असतात ना डिंकाचे वगैरे, तसले काहीतरी लाडू पण खायला दिले, लय भारी होते. पापड बघा ना किती तळलेले आहेत, म्हणजे किती त्यांची गडबड नुसती. आणि घर एवढं सुंदर होतं ना, त्यांना थोडीशी हेल्प म्हणून आम्ही मेथी वगैरे साफ करून दिली. आरामात जेवण केलं. जेवण करताना व्हिडिओ नाही केला कारण का आम्ही दमलेलो होतो. त्याच्यानंतर व्हिडिओ केला गाजरचा हलवा खात खात.
नाही नाही, असं संपल्याला दाखवायचं. संपवलं.
असं बघितलं तर
हो का, आधार झाला तुझा.
गाजरचा हलवा मेड बाय ताई.
कृपा बघ.
लोणचं मेड बाय ताई.
आयटम घेतला.
व्हिडिओ मध्ये मेन्शन करायला लागले, हा माणूस कसा बघेल.
सगळं संपवलं येणे.
कशी भांडी घास, घास जरा घास.
अगं घासलं की
घासणारी एवी आहे ही.
कापू नको भांडी घातली.
इकडे काय चाललंय?
बेबीताईने लिंबाचं लोणचं केलेलं होतं, आंब्याचं लोणचं केलेलं होतं. लिंबाचं लोणचं आहे ना आंबट गोड होतं, छान छान. मोरंबा केलेला होता, म्हणजे कँडी, आवळा कँडी होती ना ती केलेली होती. पापड, गाजरचा हलवा, वरण भात, बाजरीची भाकरी, काय तुम्हाला सांगू. आणि त्यात आम्ही 20-22 चपात्या नेलेल्या होत्या. माझ्या नंदुबाईनं तांदळाच्या भाकऱ्या नेलेल्या होत्या आणि प्रियानं माझ्या भाऊजनं काळा पावटा आणलेला. एवढं जेवलो ना आम्ही. आणि ही बघा, ही बेबीताईंची मुलगी, म्हणजे छोटी मुलगी आहे, एक मुलगा त्यांचा मोठा आहे. आणि त्याच्यानंतर खूपच म्हणजे आम्ही आल्यानंतर एवढा पसारा वाढला, त्यामुळे थोडीशी बेबीताईंना भांडी बिंडी घासायला मदत केली. आणि त्याच्यानंतर करायचं होतं सेलिब्रेशन. पोरं झोपलेली होती, बेबीताईंचे मिस्टर म्हणजे आम्ही त्यांना दादा म्हणतो, ते सुद्धा झोपलेले होते.
तो केक हलवतोय.
अर्धा नग्न.
तो हलवतोय केक.
आता किती सक्सेस होते बघ.
बेबीताईंचे मिस्टर म्हणजे ते दादा झोपलेले होते, साक्षी झोपलेले होते आणि प्रियांश झोपलेला होता. शांतपणे वाढदिवस साजरा करावा म्हणलं तरी आमचं तोंड राहतंय, नुसतं हसून हसून येडं केलं. आणि बेबीताई कशा आहे, पहिल्यांदा कॅमेरासमोर आल्या ना म्हणून त्या थोड्या लाजत होत्या, पण थोडं थोडं नंतर त्या आमच्यामध्ये मिक्स झाल्या आणि त्या कशा शांत स्वभावाच्या, त्यामुळे जरा कमी बोलत होत्या.
तोडला.
काय हो तोडला
असं जॉईन करते.
तुटला.
व्हिडिओ कर जॉईन
केला.
बँडेज लावलं त्याला.
चला हे.
त्याला येत नव्हतं, मी काढलं, ते पडतच नव्हतं त्याच्यातून तर.
हॅपी बर्थडे लावलं का?
गाजर, परत काय ते तुम्ही काय केले, आवळा.
माझ्या नंदुबाईनं आणि भाऊजानं हा ड्रायफ्रूट म्हणजे काय बदाम केक आणलेला आणि तो दिसायला एवढा म्हणजे वरण कसा तरी दिसत होता, पण खायला एवढा भारी लागलं ना, मला वाटलं की काहीतरी दिसेल. म्हणले एवढंच कशाला त्याला सजवलंय, त्याच्यावरती मस्त अजून आवळा कॅन्डी लोणचं बिंचं सगळं टाका ना, म्हणजे डेकोरेशन चांगलं वाटेल असं माझं म्हणणं होतं, म्हणून सगळे हसत होते. हळूहळू म्हणजे रात्री वाढदिवस म्हणजे लग्नाचा वाढदिवस उद्या होता, पण उद्या आम्हाला वेळ नाही भेटणार म्हणून आदल्या दिवशी रात्रीच 12 वाजता आम्ही सेलिब्रेशन केलं. सगळ्यांनी ओवाळलं आणि मला एवढं छान वाटलं ना. मागच्या वर्षी पण माझ्या माहेरला पहिल्यांदा वाढदिवस साजरा झालेला आणि ह्या वर्षी म्हणजे इमॅजिन पण नाही केलं वाढदिवस साजरा करायचा, ते पण माझ्या नंदुबाई आणि त्यांच्या नंदुबाईच्या घरी आमच्या लग्नाचा वाढदिवस झाला. कधी कधी बिना प्लॅनिंगचं पण लय भारी होतं व कार्यक्रम.
नाही आपले 5:30 उठला आहे.
ह्या तिघींना खरंच खूप धन्यवाद आजचा दिवस एकदम स्पेशल बनवण्यासाठी. सगळे झोपलेले पण हे दोन कार्टून होते, त्यांना केक कापायला जमा केलं. आणि काय सांगू, वाढदिवस केक कापताना हॅपी बर्थडे बोलतात, पण ॲनिव्हर्सरीचा केक कापताना काय बोलतात तेच माहीत नाही आम्हाला.
Happy anniversary.
Happy birthday त्यात करण्यास.
तो स्टोरेज फुल झाला.
मला पण सारखे.
हॅपी ॲनिव्हर्सरीला पण हॅपी बर्थडे ह्या लोकांनी गाणं बोललं. जाऊ दे, कसला तरी वाढदिवस साजरा केला. आता केक चारायचा म्हणल्यावर एकमेकाला नवरा बायकोने केक चारला पाहिजे ना. कारभारीने मीच चारलेला केक खाल्ला, मला काही चारलंच नाही.
कसं होतं होतं आंघोळ केली, माझा व्हिडिओ काढ.
कसला अवतार वाटतोय आमच्या नणंद भाऊजांचा. नंदुबाईचे तर की असं झिपऱ्यासारखी उभा राहिलेली होती. रात्री 1:30 वाजता आम्ही सेलिब्रेशन करून चक्क झोपलो डाराडूर आणि सकाळी 5 वाजता बेबीताईंनी मला उठवलं. तर त्यांनी पहिल्यांदा आंघोळ करून आमच्या नाश्त्यासाठी चक्क ढोकळा बनवलेला होता आणि हे ढोकळ्याचं पीठ त्यांनी स्वतः घरी बनवलेलं होतं. अक्षरशः सुगरण आहेत बेबीताई. त्यांनी काय काय आयटम घरामध्ये मी म्हणजे ते हळद हळद जे आपण बाजारात आणतो ना, ते हळदसुद्धा स्वतः घरी बनवतात हळकुंड आणून. लिंब काय 2 प्रकारचे लिंब काय, पापड काय, सगळं उन्हाळ्याचं सामान आणि ते सुद्धा ते ढोकळा. आणि हे बघा आमची नंदुबाई
कसा दात पडत.
आंघोळी वेगवेगळे करून स्वच्छ होऊन आम्ही सगळेजण तयार झालेलो होतो. पण ही बेबीताईंची मुलगी साक्षी आहे ना, तिला सुट्टी नव्हती, तिला शाळेत जायचं होतं, काहीतरी ॲन्युअल विन्युअल काहीतरी चालू आहे ना पोरांचं, ते चालू होतं. आणि ती आईचा ओरडा खात होती कारण का ती पटापट आवरत नव्हती आणि तिला जायला उशीर झालेला आणि व्हॅन बाहेर येऊन थांबलेली.
मुंबईसारखे थोडे.
बाय साक्षी.
गेट ओपन करेल तर.
आपल्या मुंबईच्या स्कूल बसा 2 वेळा हॉर्न वाजवून निघून जातात आणि हिच्यासाठी चक्क 5 ते 10 मिनटं व्हॅन थांबलेली होती. बरं ते जाऊ दे, ती गेली आणि आम्ही असलं बाहेरचं वातावरण धुकं पडलेलं होतं. ते त्यांच्या घराच्या खिडक्या होत्या ना, त्याच्यावरती दव बिंदू साठलेले होते अक्षरशः. आई शपथ, कसलं तुम्हाला नाही सांगू, एवढं भारी मनाला शांती शांती वाटली ना. आता आम्हाला निघायचं होतं, सगळी तयारी. तुम्हाला सांगू बेबी, त्यांनी ते ढोकळा तर नाश्त्याला दिला, चहा तर बनवलेलाच होता, शिवाय आम्हाला वनभोजन करण्यासाठी चपाती भाजी सुद्धा त्या लोक त्यांनी बनवलेली होती आणि ते सगळं त्यांनी एकटीनं केलं. आता जाता जाता देवपूजा आणि हळदी कुंकू वगैरे लावलं. आणि आता झालं काय, आता एकदा प्लॅनिंग परत फिसकटलं. आम्ही दोघाचे 4 झालं, 4चे 6 झालं. आता बेबीताईंची यांची पण फॅमिली आमच्यासोबत येणार होती, म्हणजे बेबीताई, त्यांचे मिस्टर, साक्षी तर येणार नव्हती, म्हणून त्यांची कार होती ना तीच काढली. आता कारमध्ये बसून आम्ही जाणार होतो. म्हणजे आमचं प्लॅनिंग काय होतं आणि चाललंय काय आमचं.
नाही ना, होतेच बाहेर.
होते होते. आता बेबीताईंचं घर हे नारायण स्वामी मंदिर आहे ना प्रसिद्ध, जे नवीन झाले, आणि पंचवटीच बोलतात ना, त्याच्याजवळ होतं राहायला. आणि इथून वणी गडावर जायला 1 ते 2 तास, 1.5 तास लागतो सहसा, पण 2 तास पकडून चाला. पण काय वातावरण झालेलं होतं, धुकं पडलेलं होतं. थोड्या थोड्या वेळानंतर 8-9 वाजता असं कवळं कवळं ऊन आलं, काय भारी. आणि फार्म हाऊस म्हणजे तिथले ते फुलांचा व्यवसाय मी जास्त बघितला, गुलाबाची झाडं काय वगैरे, ते नाही का फ्लावर काय बोलतात, बुके बनवतात, तसली तिथं झाडं होती. मस्त मजा करत करत आम्ही चाललो होतो. पण 5 वाजता उठल्यामुळे सगळ्यांना झोप आलेल्या.
त्या जीप मध्ये.
तिथे जा की गेटचा फोटो काढताय.
जागा
अरे हा.
तो बघा तिथं वणीगड दिसायला लागला आणि 1-1.5 तासाच्या प्रवासानंतर आमचा उलटी ब्रेक थांबला हो. म्हणजे आपल्या बारक्या सासूला आणि माझ्या भाच्याला उलटी आल्यासारखं झालं, म्हणून जरा गाडी थांबवली. आणि तो पहा डोंगर, आपली सप्तशृंगी आई तिथे आहे. तुम्हाला सगळं काही म्हणजे जमल तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करेन. मी एवढी आतुर आहे ना आईला बघायला. मी 2 वर्षापूर्वी सप्तशृंगी देवीचं दर्शन घेतले आणि 2 वर्षानंतर आज माझा योग आलेला आहे चक्क. 2 वर्षाच्या आतुरतेनंतर आईनं आज मला भेटायला बोलवलेलं आहे आणि सप्तशृंगीच्या पायथ्याशी आहे आम्ही, वणीगडाच्या पायथ्याशी आहे. पण झालं असं काय, आम्ही चाललोय तर सगळं बांधकाम चाललेलं होतं तिथं. अगदी म्हणजे डोंगरातली वाट आहे ना, काय बोलतात हो त्याला, त्या वाटेवर डोंगराचं पण काम चालू होतं, गडावरती पण काम चालू होतं, सगळीकडं काम चालू होतं. त्यामुळे तुम्ही आत्ता जात असाल ना, खरं अक्षरशः तिथं ना दगडं पडतात आहे, म्हणजे बांधकाम चालू असल्यामुळे पूर्ण रस्त्यावर दगडं पडतात आहे. आणि आम्ही तिथे पोचलो, गाडी लावली आणि जिथे गाडी लावली तिथे आपले महादेव होते, तिथल्या मावशी तिथल्या पूजा करत होते.
देणार कसं? इथे उभा आहे.
परत आणून दे ना, परत आणून देतो ना.
देणार का? किती लावलं किती?
ह्या तिघींनी तिथून आईची ओटी भरण्यासाठी साड्या घेतल्या, पण मी आहे ना घरूनच आणलेली होती.
कमी करून
मी सुंदर अशी हिरवीगार काठपदराची साडी घेतलेली होती, पण काय माहिती का ती मी व्हिडिओमध्ये नाही दाखवली. मी सर्व काही म्हणजे सगळ्यांनीच ओटीचं सामान घेतलं.
चालत जा आपण लवकर.
मी फक्त तिथून नारळ खरेदी केला, मी घरून नारळ नव्हता आणला, म्हणलं एवढं वजं करायसाठी.
चला.
आणि ती बघा तिथे आपली आई पोचले. आता पहिल्यांदा आम्ही नंदुबाईंना आम्ही ठरवलेलं की सिड्या चढून जायचं, पण आम्हाला निघता निघता एवढा उशीर झाला. परत संध्याकाळची 6ची ट्रेन होती ठाण्याला यायची, म्हणून म्हणलं चल रोपवेनंच जाऊया ह्या वेळेला. आतमध्ये गेल्यानंतर कसलं सुंदर वातावरण, सगळीकडं दुकानं, ती रोषणाई. आणि नंतर तिथे गेल्यानंतर पटकन लक्षात आलं की मी बांगड्याच घेतल्या नव्हत्या. हो, मला ओटी भरताना बांगड्यासुद्धा मी घेते.
कुठला घेतला ना?
बांगड्या घेतल्या.
हे आईच्या ना जुन्या मूर्तीचा फोटो आहे, जेव्हा नाही का ते सिंदूर वगैरे होतं ते काढायच्या अगोदरचा फोटो आहे. रोपवे जाताना पण अगोदर तिकीट काढायची, तिकीट किती आहे मी कारभारांना विचारलंच नाही, सॉरी मला तिकीट किती काढली ती माहीत नाही. तर ती तिकीट असते ना ती आपण सांभाळून ठेवावी लागते, कारण का येताना पण ते तिकीट चेकिंग होते आणि एका एका माणसाला असं आत सोडलं जातं. थोडंसं म्हणजे तिकीट काउंटरपासून ते 5 मिनिटाचं चालणं आहे म्हणजे रोपवेपर्यंत.
ट्रेन पेक्षा बरं आहे हा, लोकल ट्रेनचे धक्के खाऊन.
हा.
सॉरी बरं का, खरंच मी कोणती साडी घेतली ना मी त्याचा व्हिडिओच नाही काढलेला आहे, जाऊ दे. पण काठपदराची घेतलेली होती. तिथं चप्पल स्टँड आहे, आपण चप्पल ठेवायला गडावर चढायच्या अगोदर. पूर्ण आत गाडी लावल्यापासून पूर्ण रोपवेपर्यंत सगळीकडं दुकान आहे. तुम्ही आतमध्ये जाऊन सुद्धा सामान घेऊ शकता. अगदी 200-300 साडीपासून 3-4 हजारापर्यंतच्या साड्या आहेत, प्रसाद आहेत, बांगड्या आहेत, खूप काही घेऊ शकता. पण मी शक्यतो देवीची ओटी भरताना साडी, नारळ, बांगड्या, हळदी कुंकू हे माझं ठरलेलंच आहे. त्यामुळे साडी आणि बांगड्या, साडीच तेवढी घरून आणलेली, नारळ बांगड्या इथून घेतल्या. परत रोपवेच्याला चालायच्या अगोदर तिथं नळ आहे, तिथं तुम्ही हातपाय धुवून घ्यायचे. आमचं नशीब किती चांगलं आहे बघा, सगळं स्वतःहून कसं आपोआप घडत गेलेलं होतं. आम्हाला कोणत्याच गोष्टीला उशीर नव्हता झालेला. असं वाटत होतं आई पण आमची वाट बघते. तिथं रोपवेच्या ठिकाणी गेलो तर ती ट्रेनच बोलतात त्याला, ती ट्रेनसुद्धा लगेच आम्ही पोचतोय ना पोचतोय तो ट्रेन आलेली होती. दर्शनाला फक्त आम्ही 10 ते 15 मिनटं मुश्किलीनं लाईनीत उभा राहिलेलो. सगळं कसं सुरळीत चाललेलं होतं. आपण काहीतरी सीड्यावरून गेलो तर 500 पायऱ्या आहेत, 1 ते 1.5 तास लागतं असं म्हणतात. मी अजून सीडीवरून नाही गेले, ही माझी दुसरीच टाईम आहे. पहिल्यांदा पण रोपवेनं गेलेलो आणि आता दुसऱ्यांदा पण रोपवेनंच चाललेलो आहे. सगळेजण आम्ही एका डब्यात बसलो आणि हळूहळू अगदी 10 मिनिटातच ती ट्रेनचा डब्बा आहे ना वरती जाऊन पोचतो. आणि हे आहेत बेबीताईंचे मिस्टर, ते पण जास्त बोलत नाहीत. फॅमिली मोठी असल्यामुळे जिकडे जाईल तिकडे कालवा होता, म्हणजे पोरं कसं काय सुचत नव्हतं, सगळं काय एकदम मज्जा वाटत होती. आणि शेवटी लाईनीत पोचलो आणि आईचं नामस्मरण चालू झालं.
एकदम शांत.
आणि तिरक्या म्हणजे मला तिरकी अशी आई दिसली, म्हणजे शॉर्टकट, म्हणजे तुम्हाला सांगू नाही शकत, एक नजर आईवर पडली आणि माझ्या डोळ्यातलं पाणी व्हायला चालू झालं.
जागा कमी
ती बघा, ती समोर आई उभा आहे. 2 वर्ष झालं मला तिला बघायचं होतं. तिचे ते सुंदर डोळे डोळे बोलके, असं वाटत होतं ती बोलते, बाळ तू आलीस, मी तुझीच वाट बघत होती.
नाही येत का ते मध्ये मध्ये रॉड येत.
नशीब कारभाऱ्याने हा व्हिडिओ काढला आणि तो तुम्हाला म्हणजे आपल्याला बघायला भेटला हा व्हिडिओ. समोर असं काम चालू आहे डोंगरावरती, त्यामुळे तुम्हाला ते काट्या लावलेल्या दिसतील. आणि सप्तशृंगी गडाचं एवढं वैशिष्ट्य आहे की 3 दरवाजात आहे आणि तिन्ही दरवाजातून आईचं दर्शन होतं. तिचे ते सुंदर डोळे बोलके, तिचा हसरा चेहरा, अष्टभुजा आणि ती मानवाकडी करून माझ्याकडं बघते. तुम्हाला पण असं वाटेल की ती तुमच्याकडं बघते आणि फक्त तुमच्याकडेच बघते. मी तिथं गेल्यानंतर सगळं काही विसरून गेलेली होती. आईचा नाम जप, मंत्र, स्तोत्र, काय मागायचं होतं आईला, मागायचं तर काहीच नव्हतं, पण काहीच मी सगळं काही विसरले, फक्त आईकडं बघत होती आणि माझ्या डोळ्यातनं पाणी वाहत होतं. मी माझ्या हातातली ओटी घेतली, ती द्यायची पण सुचत नव्हती मला. त्या समोरच्या काकांनी माझ्या डोळ्यातलं पाणी बघून त्यांनी ती घेतली ओटी, मला परत एक खणणार म्हणजे ब्लाऊज पीस आणि ओटी त्यांनी मला परत दिली. आईला नमस्कार केला, काही मागितलं नाही आहे, बस आईकडं मी बघत होती आईच्या डोळ्यात डोळे घालून. बघा ना, ती अजून पण वाटेल की ती तुम्हालाच बघते. आणि नशीब किती चांगलं आहे तुम्हाला माहिती आहे, 5-10 मिनिट तिथे अक्षरशः हकलवतात आणि मी तिथं 5 मिनटं उभा होती. आणि थोड्या वेळानंतर आम्हाला सांगितलं, परत आत बोलवलं की आरती चालू होते, जे मी विचारही केला नव्हता. आणि मला आईची आरती भेटली, समोरासमोर उभा राहून आम्ही आईची आरती केली. ह्याच्यापेक्षा म्हणजे कोणता क्षण एवढा सुंदर क्षण असू शकत नाही. आणि माझ्या डोळ्यातलं पाणी अजून थांबत नव्हतं. आमचे कपाळ आईच्या कुंकवाने भरलेलं होतं, आईचा आशीर्वाद आम्हाला भेटलेला होता. अजून काय हवं आहे? नमः पार्वती पते हर हर महादेवचा जय जयकार करत आम्ही गाभाऱ्यातून बाहेर पडलो. आम्हाला तिथे आरती भेटली. आम्ही आरती काय बोलतात मला शब्द सुचेना झाले. नमस्कार घेतला, आशीर्वाद घेतला आणि आम्ही आमच्या रस्त्याला परत आलो. आम्ही तिथं 5-10 मिनटं बसलं, म्हणजे जेव्हा मन शांत झालं, आईचं दर्शन झालं, त्याच्यानंतर आम्ही 5-10 मिनटं बसलो, नामस्मरण केलं आणि त्याच्यानंतर वणीगडाच्या खालती येऊन एखादं सुंदर असं आंब्याचं झाड बघितलं आणि आम्ही वनभोजनला सुरुवात केली. तोपर्यंत तरीसुद्धा त्या धुंदीतून मी उतरलेली नव्हती, माझे डोळे लाल झालेले होते रडून.
यायचं पुढे खाऊ. बस खाली तिथं बस.
गावाला मी शाळेत असताना आम्ही रानात आहे ना, आई भाजी भाकरी बांधून आणायची ना, तसलीवाली फिलिंग आलेली होती बघा. तर बेबी ताईने चपाती भाजी दिली आणि नंदुबाईनं काहीतरी चकना आणलेला आणि रात्री राहिलेले पापड आणि सकाळच्या राहिलेलं डोसा, एवढं सगळं काही आणलेलं होतं. तरी पण ते आम्हाला कमी पडलं, भाजी संपली म्हणून कारभाऱ्यांनी ना हॉटेलमध्ये जाऊन आहे ना परत एकदा बाजूलाच रोड क्रॉस करून हॉटेल होतं, तिथनं पनीरची भाजी परत एकदा आणली. म्हणजे आम्ही 1 तास तर तिथं सुंदर असा टाइमपास केला अक्षरशः.
पोरांना दक्ष दक्ष ते पनीर आणले खा.
हा, नाही आले की.
मी जेवलो, मला नको.
पनीर आणलंय.
मला नको.
बस बस, चल.
देता काढून.
हो हो, चालेल.
दक्ष, आता खाऊन घे थोडं.
दक्ष रात्रीचीच काळ्या पावट्याची उसळ पाहिजे म्हणून अडून बसलेला होता. पनीरची भाजी आणल्यानंतर डबल पोरं जेवायला बसली आणि हसत हसत आमचं जेवण चालू झालेलं होतं. बाजूला लय भारी, खरं सांगते, लय भारी वातावरण वाटत होतं. त्यात आंब्याच्या झाडाखाली म्हणजे काय मज्जाच मज्जा. आम्ही प्लेटा नव्हत्या नेलेल्या, हातावरच चपाती घेऊन त्याच्यातच भाजी. बरं जे डबे आणलेले त्यात कुणी कुणी पनीर घेतलेलं होतं. नशीब त्या हॉटेलवाल्याने आम्हाला पेपरच्या प्लेटा दिल्या.
मला उपाशी ठेवलं.
मी आलो तिथून.
कुठे झालं?
परत आहे ना, मग बेबी ताईने बनवलेली आवळा कँडी होती, ती सुद्धा डब्यात भरून आणलेली होती. म्हणलं मला हवी आहे, कारण का मला लय आवडली आवळा कँडी. कधीतरी आहे ना, मी कालच बेबी ताईंना फोन केला आणि सांगितले मला त्याची रेसिपी सांगा. मी ना ऊन पडलं ना आता जरा, इथे चाळीत राहत असल्यामुळे ऊन नाही येत आहे, ऊन पडल्याला नक्कीच आवळा कँडी पाव किलो का होईना मी बनवणार. जेवण खाणं केलं सगळं, तिथला कचरा आवरला आणि आम्ही आलो डायरेक्ट घरी, न थांबता कुठंच घरी आलो, म्हणजे डायरेक्ट घरी आलो. कारण का आमची पक्का 6 वाजताची ट्रेन होती आणि बेबीताईंच्या घरापासून स्टेशनला जायला ना 10 ते 15 मिनटं लागत होते. आता
ए बस, एक
पाव किलो कमी झाले, उठायला. त्याच कारणाने ना आम्ही ताईंच्या घरी जायचं टाळत होतो. मागच्या वेळेला आलेलो तेव्हा पण आमची भेट नव्हती झालेली. हेच असतं आपल्या बायकांचा हाच प्रॉब्लेम असतो की असं पहिल्यांदा बाई गेली की तिचं म्हणजे हे करावंच लागतं, ओटी भरणे हे ते करावंच लागतं. पण असं पण वाटतं ना कुठंतरी आपल्यामुळं त्रास होतो. पण खूप सुंदर अशी बेबीताईंनी माझ्यासाठी आणि माझ्या भाऊजासाठी खूप सुंदर साडी घेतलेली आहे. कधीतरी नेसली म्हणजे तुम्हाला मेन्शन करून सांगेन की ही नाशिकच्या म्हणजे आमच्या बेबीताईंनी घेतलेले मोरपंखी कलर घेतलाय, छान वाटला, मला पण आवडलं. Thank you बेबीताई. भाऊजीची आहे ना गुलाबी कलरची होती आणि माझा मोरपंखी साडी होती. नमस्कार केला फटाफट म्हणजे आलो. आणि ह्या पण गडबडीत तुम्हाला सांगू का, ह्या पण गडबडीत आम्ही ना फ्रेश झालो, कपडे बदललो आणि बेबीताई लागल्या जेवणाला. का तर ते म्हणे तुम्ही जेवूनच जावा. म्हणजे आम्ही आत्ता 2 वाजता जेवलेलो, घरी पोचेपर्यंत आम्हाला 4 ते 4:30 वाजले. गेल्या गेल्या पटकन त्यांनी पदर खवला, परत एकदा बाजरीची भाकरी केली, वरण होतं रात्रीचं, थोडीशी भाजी केली आणि आम्ही पनीरची भाजी राहिली त्याच्याबरोबर जेवलो. आम्ही कपडे चेंज केली, फ्रेश झालो. अर्धा तासच घरी होतो, अर्ध्या तासात त्यांनी डबल जेवण केलं. आणि ह्याच त्या आमच्या सुगरण बेबी त्या ताई आहेत. Thank you ताई आणि दादा, तुमच्यामुळे आमचा प्रवास आहे ना खूप असा सुंदर झाला. त्यांना टाटा बाय बाय केलं आणि आम्ही स्टेशनवरती पोचलो काहीतरी 5च्या दरम्यान.
एक गोष्ट तुम्हाला सांगू, अगदी मनापासून सांगू का, हे सगळं होत होतं, आम्ही आलो, जेवलो, खाल्लं, ओटी भरली ताईंनी, घरातून बाहेर पडलो, पण माझ्या डोळ्यासमोर अजून सप्तशृंगी आईचा चेहरा आणि तिचे बोलके डोळे. मी राहून राहून डोळे बंद करत होती आणि आईचं स्मरण करत होती. माझ्या डोळ्यातून उतरलेलंच नव्हतं आईचा चेहरा. चला ठीक आहे, आम्ही स्टेशनवर पोहोचलो आणि तिथं तुम्हाला माहिती आहे नाशिक स्टेशन आहे ना, तिथं वेटिंग रूम एवढा सुंदर आहे ना, ACवाला वेटिंग रूम. म्हणजे तुमची गाडी जर लेट असेल ना तर तुम्ही अक्षरशः अख्खी रात्र तिथं आरामात काढू शकता, एवढी सुंदर आहे.
प्रिया.
काल संध्याकाळी 5 वाजता घरातून निघालो काय, सगळं प्लॅनिंग फिसकटलं काय, मग परत फॅमिली आमची वाढली काय, आमचं आईचं दर्शन झालं काय, आईच्या गाभाऱ्यातून आरती आम्हाला भेटली काय, आईचा सुंदर चेहरा बघितला, धावत पळत वनीगडावरून खाली आलो, वनभोजन केलं, अर्धा तासच बेबीताईंच्या घरी थांबलो, जेवलो परत एकदा आणि धावत पळत स्टेशनवर पोचलो. आणि तिथं पोचल्यावर 6ची ट्रेन होती, 6:45ला आली आणि आमचा चेहरा नाराज झाला. एवढं सुंदर आठवणी घेऊन आम्ही घरी चाललेलो होतो. ठाणा स्टेशनला पोचलो, नंदुबाई कोपरखैरणीला तिथूनच निघून गेल्या. एवढ्या सुंदर सुंदर आठवणी, आईचा चेहरा, लग्नाचा वाढदिवस, माझं फॅमिली, कुटुंब आणि सगळं काय एवढं आनंदित झालं. एवढा सुंदर दिवस गेला आणि शेवटी आम्ही घरी पोचलो. Thank you, love you.